Astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण तूळ या राशीला गुरु राशी परिवर्तनाची अर्थात गुरुग्रहाच्या राशी बदलाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा घेणार आहोत. दिनांक 15 मे 2025 ते दिनांक 1 जून 2026 या दरम्यान गुरुग्रह मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. या राशी भ्रमणाची तूळ या राशीला या गुरुभ्रमणाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आपण गुरुग्रह कशा प्रकारे परिणाम करतो, गुरुग्रहाची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. गुरुग्रह हा व्यक्तीच्या ज्ञान, समाधान, संतती, भाग्य, मित्र परिवार, सुख, अध्यात्म, धार्मिक स्थले, मंदिरे, पैसा इत्यादी गोष्टींचा कारक हा गुरुग्रह आहे. अर्थात इत्यादी गोष्टींचा मालक हा गुरुग्रह आहे. हा गुरुग्रह व्यक्तीच्या कुंडलीत शुभ स्थितीत असता या गोष्टीमध्ये व्यक्तीला शुभ परिणाम जाणवतात. तसेच व्यक्तीच्या जीवनात येणारे गुरु वेदांत ज्ञान, तत्वज्ञान, यश, वृद्धी इत्यादी गोष्टींचा कारक सुद्धा गुरुग्रह आहे. या सर्व गोष्टी गुरुग्रह अनुकूल असल्यास व्यक्तीला जीवनात भरपूर प्रमाणात मिळतात. त्याचप्रमाणे गुरुग्रह हा शुभत्वाने सगळ्यात जास्त शुभत्व असणारा हा ग्रह आहे. गुरुग्रह हा कुंडलीचा समतोलपणा राखणारा ग्रह आहे. त्याचप्रमाणे निस्वार्थीपणे एखादे कार्य करणे, तसेच सामाजिक कार्य करणे, निस्वार्थीपणे न्यायदान करणे इत्यादी गोष्टी सुद्धा शुभ गुरुची लक्षणे आहेत. हा गुरुग्रह दिनांक 14 मे 2025 रोजी रात्री 10 वाजून 35 मिनिटांनी मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी तो कर्क राशीत अतिचार गतीमध्ये प्रवेश करणार आहे. अवघ्या 5 महिन्यामध्ये तो कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. परंतु लगेच वक्री होऊन दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी पुन्हा गुरुग्रह मिथुन राशीत प्रवेश करेल व दिनांक 1 जून 2026 पर्यंत हा गुरुग्रह मिथुन राशीतच राहील. अर्थात आपण या व्हिडिओमध्ये आज तूळ या राशीला मिथुन राशीतील व कर्क राशीतील गुरुग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. हा मिथुन राशीतील गुरु सरासरी कशा प्रकारची फले देईल याचा अगोदर आढावा आपण घेऊया. मिथुन राशी ही बुधाची राशी आहे, बुधग्रहाची राशी आहे, बुद्धिवादी राशी आहे व गुरुग्रह सुद्धा ज्ञानाचा कारक ग्रह आहे. मिथुन ही संसारी राशी आहे, तसेच गुरुग्रह सौख्याचा कारक ग्रह आहे. अर्थात समाजामध्ये हा मिथुन राशीतील गुरुग्रह बुद्धीचा उपयोग सौख्यासाठी तसेच संसार सुखासाठी, कौटुंबिक वृद्धीसाठी या बुद्धीचा उपयोग हा गुरुग्रह करेल. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही कम्युनिकेशनची राशी आहे, इन्व्हेन्शनची राशी आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही दळणवळण, संचार, संशोधन इत्यादी गोष्टींची राशी आहे, ट्रॅव्हलची राशी आहे. त्यामुळे हा मिथुन राशीतील गुरुग्रह या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना हा गुरुग्रह शुभ फले देईल. त्याचप्रमाणे हा मिथुन राशीतील गुरुग्रह कन्सल्टिंग करणाऱ्या क्षेत्रामध्ये, तसेच मार्गदर्शन करणाऱ्या क्षेत्रामध्ये, तसेच शिक्षक इत्यादी लोकांना हा मिथुन राशीतील गुरुग्रह शुभफले देईल. त्याचप्रमाणे हा मिथुन राशीतील गुरुग्रह मार्केटिंग, ट्रॅव्हल्स, त्याचप्रमाणे काउन्सिलिंग करणारी लोक, त्याचप्रमाणे धर्मगुरू, तसेच ॲडव्हर्टायझिंग, पब्लिशिंग, तसेच लेखन अर्थात लेखक, पब्लिशिंग करणारे लोक इत्यादी लोकांना सुद्धा हा गुरुग्रह शुभफले देईल. अर्थात मिथुन राशीचे बोधचिन्ह आपण पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की स्त्री पुरुष हे चिन्ह मिथुन राशीचे येते. अर्थात स्त्री पुरुष हे बोधचिन्ह फिजिकल प्लेन नसून हा प्लेन मेंटल प्लेन आहे. अर्थात या राशीतील गुरुग्रह सर्वच लोकांना बौद्धिक बाबतीत शुभफले देईल. अर्थात या गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचा विचार करत असताना आपण शनी व राहू या दोन मुख्य दीर्घकाल परिणाम करणाऱ्या ग्रहांचा सुद्धा आपल्या राशीवर कशा प्रकारे परिणाम होईल याचा विचार करणार आहोत. यानंतर आपण तूळ राशीला हा मिथुन राशीतील गुरुग्रह कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. तूळ राशीच्या व्यक्तींच्या गुरुग्रह अष्टम स्थानातून भाग्यस्थानामध्ये भ्रमण करणार आहे, प्रवेश करणार आहे. अर्थात अष्टम स्थानातील गुरुग्रह अत्याधिक अशुभ परिणाम देणार असल्यामुळे तूळ राशी व्यक्तींना हा गुरुग्रह अष्टम स्थानामधून भाग्यस्थानामध्ये प्रवेश केल्यानंतर दिनांक 15 मे 2025 नंतर तूळ राशीच्या व्यक्तींचा मोठा भाग्योदय करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. अर्थात भाग्यस्थान हे गुरुग्रहाचे कारकस्थान असल्यामुळे व्यक्तींचा या दरम्यान मोठा भाग्योदय करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. अर्थात या दिनात भाग्याची साथ राहील. प्रत्येक गोष्टीमध्ये अष्टम स्थानातील गुरुग्रह विलंब करत होता, प्रत्येक कार्यामध्ये अडथळे निर्माण करत होता, परंतु दिनांक 15 मे 2025 नंतर तूळ राशीच्या व्यक्तींना या गुरुग्रहाचे अत्यधिक शुभ परिणाम जाणवणार आहेत. तूळ राशीच्या व्यक्तींच्या या दरम्यान दिनांक 15 मे 2025 ते दिनांक 1 जून 2026 पर्यंत शनिग्रह सुद्धा तूळ राशीच्या व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात शनिग्रहाचे सुद्धा दिनांक 29 मार्च 2025 पासून शनिग्रहाचे सुद्धा शुभ परिणाम तूळ राशीच्या व्यक्तींना सुरू झालेले आहेत. त्यामुळे व राहुग्रह सुद्धा तूळ राशीच्या व्यक्तींच्या पंचमस्थानामधून भ्रमण करत आहे व राहुग्रह सुद्धा तूळ राशी व्यक्तींना मध्यम शुभ फले देत आहे व दिनांक 15 मे 2025 नंतर गुरुग्रह सुद्धा तूळ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देण्यास सुरुवात करेल. अर्थात हा भाग्यस्थानातील गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल. तसेच हा भाग्यस्थानातील गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना शिक्षणासाठी प्रदेश भ्रमण करण्याचे योग सुद्धा देणार आहे. तसेच तूळ राशी व्यक्तींना मोठे प्रवास देणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. प्रवासातून मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच आपल्या वडिलांचे सौख्य निर्माण करणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. हा भाग्यस्थानातील गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना तीर्थयात्रेचे योग सुद्धा देणार आहे. तूळ राशी व्यक्तींच्या मान सन्मानामध्ये या दरम्यान वाढ होईल. तूळ राशी व्यक्तींच्या सामाजिक प्रतिष्ठेमध्ये या दरम्यान वाढ होणार आहे. तूळ राशी व्यक्तीच्या आरोग्यामध्ये या दरम्यान सुधारणा होणार आहे. अर्थात गुरुग्रहाचे दृष्टी तूळ राशीवर असल्यामुळे तूळ राशी व्यक्तींचे आरोग्य या दरम्यान चांगले राहील. तूळ राशी व्यक्तींना आपल्या समाजामध्ये किंमत वाढल्याचे या दरम्यान पाहावयास मिळेल. तसेच प्रतिष्ठा वाढल्याचे या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना पाहावयास मिळेल. नोकरीमध्ये प्रमोशनचे योग देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच हा भाग्यस्थानातील गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. शिक्षणामध्ये चांगले यश निर्माण करणारा राहणार आहे. संततीच्या उत्कर्षासाठी, तूळ राशी व्यक्तींच्या संततीच्या उत्कर्षासाठी हा गुरुग्रह शुभ परिणाम देणारा राहणार आहे. संतती सौख्य देणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच शिक्षणासाठी विदेश भ्रमण करण्याचे योग सुद्धा या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना येण्याची शक्यता राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींना या दरम्यान स्कॉलरशिप मिळण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. तसेच तूळ राशी व्यक्तींना प्रेम प्रकरणामध्ये यश निर्माण करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. तसेच प्रेमाचे रूपांतर विवाहामध्ये करण्यासाठी सुद्धा हा गुरुग्रह मदत करणार आहे तूळ राशी व्यक्तींना. अर्थात तूळ राशी व्यक्तींचा हा गुरुग्रह विवाह योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा राहणार आहे. कौटुंबिक सौख्यासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. वैवाहिक सौख्य चांगले निर्माण करणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. कौटुंबिक सौख्य चांगले देणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींच्या या दरम्यान पराक्रमामध्ये वाढ करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. अर्थात भाग्यस्थानातील गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानावर दृष्टी होत असल्यामुळे तूळ राशी व्यक्तींच्या पराक्रमामध्ये वृद्धी होईल. भावंडाचे सहकार्य निर्माण करणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. ज्या ज्या तूळ राशी व्यक्ती कम्युनिकेशन स्किल्स, ॲडव्हर्टाईज तसेच पब्लिशिंग तसेच लेखन, त्याचप्रमाणे टीचर, कन्सल्टिंग इत्यादी क्षेत्रात कार्य करीत आहेत त्या व्यक्तींना हा गुरुग्रह अत्याधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात तृतीय स्थानातील गुरुग्रहाची दृष्टी तूळ राशी व्यक्तींना प्रसिद्धीसाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींना या दरम्यान सुप्रसिद्धी लाभण्याचे योग राहणार आहेत. हातून चांगले धर्मकार्य घडण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. या दरम्यान तूळ राशी व्यक्तींनी दानधर्म करावा, आपले आचरण चांगले ठेवावे, त्यामुळे या गुरुची अत्याधिक शुभ परिणाम या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना राहणार आहेत. नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. स्पर्धा परीक्षेतून यश निर्माण करणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच सरकारी नोकरीसाठी सुद्धा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान लाभस्थानामध्ये शनिग्रह असल्यामुळे तूळ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून येणार आहेत. हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहणार आहे. भाग्याची साथ या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना चांगल्या प्रकारे निर्माण होणार आहे. तूळ राशी व्यक्तींचा या दरम्यान नेटवर्किंग क्षेत्रात, दळणवळण क्षेत्रात मोठा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. तूळ राशी व्यक्तीचा आत्मविश्वास या दरम्यान चांगला राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींना सौख्य चांगले लाभणार आहे. या दरम्यान तूळ राशी व्यक्तीच्या व्यक्तिमत्वामध्ये चांगली सुधारणा होण्याची शक्यता या दरम्यान राहणार आहे. गुरुग्रहाची दृष्टी व्यक्तिमत्वावर असल्यामुळे, तूळ राशीच्या व्यक्तिमत्वावर असल्यामुळे, तूळ राशीवर असल्यामुळे या दरम्यान तूळ राशी व्यक्तींचे व्यक्तिमत्व आकर्षक होईल. तूळ राशी व्यक्तींना आपल्या व्यक्तिमत्वामध्ये सुधारणा होण्याचे संकेत हा गुरुग्रह देणार आहे. तूळ राशी व्यक्तींना आपले व्यक्तिमत्व सुधारण्यास मदत करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. भाग्याची साथ सुद्धा या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. वेळोवेळी आपणापुढे लवकरात लवकर माझे व्हिडिओ येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपल्या कुटुंबामध्ये तसेच आपल्या मित्रवर्गामध्ये हा व्हिडिओ माझा शेअर करा. धन्यवाद.